फेरमतदान करण्याचे प्रयत्न केलेले होते पोलिसांनी प्रशासनाला यासंदर्भात काय नेमकी कारवाई केली कायद्यात गुन्हे दाखल केले मार्कवड मार्कडवाडी हे माळशिरस विधानसभा मतदारसंघातील एक गाव आहे त्या गावातील गावकऱ्यांनी तहसीलदार प्रांत आणि मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे त्यांना फेर मतदान घ्यायचं आहे आणि बॅलेट वोटिंग बॅलट पेपरवर घ्यायचं आहे याबाबत एक मागणी केली होती परंतु अशी कुठलीही तरतूद कायद्यात नाही आहे त्यामुळे तशी मागणी त्यांची फेटाळण्यात आली तरीसुद्धा ग्रामस्थ ठाम होते आणि बॅलट वोटिंग घेणार बॅलट पेपरवर वोटिंग घेणार याबाबत त्यांनी त्यांची जी भूमिका आहे ती स्पष्ट केली होती त्या अनुषंगाने आम्ही पोलिसांच्या मार्फतीने स्थानिक पोलीस स्टेशन आणि पोलीस यांच्या मार्फतीने सर्व ग्रामस्थ यांना याबाबत जाणीव करून दिली की आपण अशा प्रकारची बॅलट पेपरवरती जी मतमोजणी घेत आहे ते कायद्याला अभिप्रेत नाही आणि हे राज्यघटनेच्या आणि भारताच्या सार्वभौमत्वाच्या विरोधातलं कृत्य असेल तर याबाबत त्यांना नोटीस दिल्या परंतु ग्रामस्थांनी ई व्ही एमबाबत आणि जी काही काउंटिंग प्रोसिजर झालेली आहे त्याबाबत काही चुकीच्या माहिती सोशल मीडियावर आणि डिजिटल फ्लेक्स लावून प्रसारित केल्या त्यामुळे आम्ही दिनांक दोन तारखेला त्यांच्यावरती अफवा पसरवल्याचा गुन्हा सतरा आरोपींवरती आणि इतर काही लोकांवरती दाखल केला नातेपुते पोलीस स्टेशनमध्ये त्यानंतर त्यांना ग्रामस्थांना आम्ही बी एन एस बी एन एस एस कलम एकशे अडुसष्टप्रमाणे प्रतिबंधक प्रतिबंधक कारवाईबाबत एक नोटीससुद्धा दिली की आपण अशा पद्धतीचं कृत्य कुठल्याही बॅलेट पेपरवरती वोटिंग घेण्याचं कृत्य करू नका याबाबत आपण जर असं केलं तर आपल्यावरती गुन्हा दाखल होईल तरीसुद्धा ग्रामस्थांनी दुसऱ्या दिवशी तिथे जमाव जमवला आणि त्या दरम्यान प्रांताधिकारी अक्लूज माळशिरस यांनी जमावबंदीचे आदेश त्या गावामध्ये लागू केले होते तरीसुद्धा तिथे शंभर ते दोनशे लोक जमा झालेले होते तीन तारखेला म्हणजे काल पोलिसांची पोलिसांची तिथे कुमक होती आणि ग्रामस्थांना आम्ही विनंती केली की जमावबंदीचे आदेश लागू आहे आणि आपण जी काही मतदान प्रक्रिया राबवत आहे बॅलेट पेपरवरती ती चुकीची आहे आणि कायद्याला अभिप्रेत नाही आहे हे समजून सांगितलं त्यांच्या मिटिंग्स घेतल्या मिटिंग्स आम्ही याआधीसुद्धा ग्रामस्थांच्या घेतल्या होत्या काल मिटिंग घेतल्या त्यावेळेला मग ग्रामस्थांनी आमची भूमिका समजून घेतली आणि त्यांनी मतदान प्रक्रिया थांबवली बॅलट पेपरवरची तरीसुद्धा प्रांताधिकारी यांनी काढलेले जे आदेश आहे त्या आदेशाचा भंग झालेला असल्यामुळे आम्ही संबंधित ग्रामस्थांवरती जमावबंदीच्या आदेशाचा भंग केल्याचा गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे तर मी मार्कडवाडी येथील ग्रामस्थ तसेच सर्व नागरिकांना हे आवाहन करतो की आपण अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य करू नका बॅलेट पेपरवरती वोटिंग स्वतःच्या मनाने असं घेता येत नाही ते राज्यघटनेला आणि कायद्याला अभिप्रेत नाही असं जर कृत्य आपण केलं तर आपल्याविरुद्ध बी एन एस कलम एकशे बावन्न किंवा इतर कलमांप्रमाणे गंभीर गुन्हे दाखल होऊ शकतात आणि हे आपल्या सर्व नागरिकांच्या भविष्याशी भविष्यावर दुष्परिणाम करणारं ठरेल